नमस्कार, मी Dhanashri Arjun Parande, राहणार दिघी, जिल्हा Pune, तालुका हवेली. माझे शिक्षण B S C computer science झालेले आहे आणि मी आज सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी या विषयावर बोलणार आहे. मानव हा समाज या स्वयंभूत व नैसर्गिकपणे चालणाऱ्या प्रणालीचा एक महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग आहे. नवे नवे समाज या प्रणालीची उत्पत्तीच माणसापासून झाली असे आपण बोलूया. समाजात राहत असताना महत्त्वाचे असते ते कोऑपरेशन आणि कोऑर्डिनेशन. तेव्हाच तर समाज ही प्रणाली व्यवस्थितरित्या प आपले कार्य पार पडेल. मानव हा सामाजिक झाला जेव्हा अश्मयुगीन कालात नवपाषाण युगात अग्नीचा चाकाचा शोध लागला. मानव वस्ती बनून राहू लागला, कळपाने शिकार करून अन्न शिजवून खाऊ लागला आणि तेव्हाच तो सामाजिक झाला. होय, तेव्हाच तो सामाजिक झाला आणि तिथपासून ते आजपर्यंत आपण याचे अनेक अनुभव घेत आहोत. मानव हा सामाजिक असण्याचे अनुभव हे संस्कृतीची देवाणघेवाण, विज्ञान व विज्ञानाचे आविष्कार व त्यांची देवाणघेवाण यामधून आपल्याला अनुभवायस भेटतात. ज्या समाजात राहतो आपण त्याचे ऋणी आहोत, कारण जेव्हा आपण समाजात राहतो तेव्हा समाज आपल्याला अनेक काही गोष्टी शिकवत असतात. समाजात असणारी समानता, एकता, न्याय, सहिष्णुता, सद्भाव, सहयोग यांसारख्या अनेक तत्वांचा अवलंब करून समाज विकसित होण्याच्या गत मार्गावर असतो. आणि यामध्ये जर तफावत एक यामधल्या एका जरी गोष्टीमध्ये तफावत असेल तर समाज ही प्रणाली आपले व्यवस्थितपणे कार्य पार पडू शकत नाही. याचे उदाहरण जेव्हा आपण घेतो तेव्हा ह्या पृथ्वीवर मुबलक प्रमाणे असणारी साधनसंपत्ती आपल्या सर्वांना पुरेल, पण कोणा एकाची हव पूर्ण करणार नाही. म्हणूनच तर अनेक विकसित आणि विकसनशील राष्ट्रामध्ये काही थोड्याफार प्रमाणात जी तफावत सामाजिक समरसतेमध्ये तफावत दिसते, त्यामुळेच तर आपण तेथे त्यांना युद्ध करताना बघतो. जेव्हा माणूस स्वार्थी झाला तेव्हा समाजात समाजातील त्याची समाजाप्रती असणारी बांधिलकी कमी झाली आणि तिथपासूनच सामाजिक समरसतेची अवनती सुरू झाली. त्याचे उदाहरण आपण पाहतो अमेरिकेचे टेरिफ धोरण, रशिया आणि युक्रेनमध्ये चालू असणारे वॉर, त्यानंतर इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध, ह्यामध्ये सहिष्णुता, एकता, न्याय या तत्वांची कमी पाहायला भेटते आणि तिथूनच समाजाची त्या समाजाची अवनती सुरू होते, याचे आपण उदाहरण देऊ शकतो.
आपल्या सगळ्यांचे एक स्वप्न असते की अन्न, वस्त्र, निवारा यांसारख्या गोष्टी, त्याचबरोबर शिक्षण आणि औषधोपचार हे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये येणाऱ्या गोष्टी आपल्याला योग्य योग्य प्रमाणात भेटाव्यात. परंतु समाजात कमी पडणारी बांधिलकी व समाजात कमी असणारी समरसता यांमुळे ह्या तत्वां तत्वांचा कमी जास्त प्रमाणात होणारा अवलंब यांमुळेच आपण अगदी काल परवा झालेला जो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा इन्सिडेंट्स आहे, जिथे गर्भवती मुल महिलेचा मृत्यू झाला, काही लोकांना आपण रस्त्यावर भीक मागताना बघतो, तर समाजातील काही लोकांना इतरांच्या तुलनेत जास्त कष्ट घेताना बघतो आणि काही लोकांना जसं की काही मुलींना, ज्या मुली आपल्या समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहे, त्यांना शिक्षणापासून वंचित राहताना बघतो. तर मनात ह्या गोष्टीची खंत वाटते की किती दिवस हे चालणार आहे आणि या सामाजिक बांधिलकी दाखवण्या दाखवण्यासाठी आपला समाज का कमी पडत आहे. समाजामध्ये जे ज्या समाजात सामाजिक बांधिलकी कमी पडते तो दोषयुक्त समाज जातीयवाद, असमान संधी यांसारख्या गुणांना गुणांनी पुढारलेला असतो आणि त्या त्या रोगांना दूर करण्यासाठी आपल्याला संजीवनी म्हणून एकता आणि समानता या तत्वाचा अवलंब करावा लागतो. जे देश विकसित देश या तत्वाचा अवलंब करतात तेच देश प्रगत तेच तेच देश विकसित असण्याच्या रस्त्यावर सातत्याने गतिमान असतात. आणि याचे उदाहरण आपण जपानला दशकातील शतक म्हणून जे जो देश दोन कंटिन्यू अणु अणुहल्ले झेलल्यानंतर इतक्या झपाट्याने वाढ करत आहे, इतक्या वेगाने तो वाढ करत आहे, ज्याचे नावलौकिक शतकातील दशकातील शतक म्हणून आहे, तो इतकू इतका छोटासा देश जर ह्या तत्वाचा अवलंब करून पुढे जात असेल तर आपण का नाही? याचे अजून एक उदाहरण, जेव्हा समाजामध्ये समता, स एकता आणि सहिष्णुता असते ते पाहावयास भेटते स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये शिवरायांचे आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य भेटते, ज्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य भेटले त्या त्यावेळी स समाजात एकता आली. त्यामुळे शाहू फुले आंबेडकर यांसारख्या भूमिपुत्रांनी आपल्यामध्ये एकता आणली. त्याच तत्वामुळे आपण शिकलो, संघटित झालो. त्यामुळे आपल्याला न्याय आणि समता आणि एक एकता ह्या तत्वांचा तत्वांची ओळख झाली. त्या तत्वांना अंगीकारून आपण पुढे जाऊ शकतो आणि आपल्या समाजामध्ये भारताला विकसित करण्याची एक आशा बाळगू शकतो. मनामध्ये एक प्रश्न येतो कधी कधी की आपण किती दिवस विकसितच रा विकसनशीलच राहणार आह आहे का? पुढच्या पिढीला विक विकसनशील ह्याच गोष्टी आत्मसात कराव्या लागतील का? का पुढच्या पिढीला विकसित राष्ट्र बघायला भेटेल का? ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा आपण समता, न्याय आणि एकता या तत्वांना तत्वांना खतपाणी घालू आणि ती तत्वे वाढवू. त्यानंतर आपला देश विकसित राहिल्याशिवाय राह राहिले झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक सांगायचं झालं तर जेव्हा आपण एकता आणि समानता या तत्वाचा अवलंब कर करायचा, उदाहरण घ्यायचं तर शिवरायांचं घेऊ शकतो. त्यांनी तेव्हा त्या तत्वाला अंगीकारलं, त्यामुळेच तर आपण स्वराज्य हे तत्व, स्वराज्याचं स्वप्न साकार करू शकलो. तर विक आपलं स्वप्न आहे विकसित भारत आणि सर्व सर्व बाजूनी विकसित भारत. तर ह्यासाठी एकता आणि समानता ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.